नमस्कार मंडळी, आज मी तुमच्याबरोबर भातासोबत खाण्यासाठी एक मस्त अशी चमचमीत दाल मेथीची recipe शेअर करत आहे. ही दाल मेथी बनवली ना तर दुसऱ्या कुठल्याही भाजीची आवश्यकता पडणार नाही. ही दाल मेथी तुम्ही चपाती फुलकाबरोबर खाऊ शकता, भाताबरोबर अप्रतिम लागते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल अशी ही दाल मेथी आहे. जितकी सिंपल आहे तितकीच ही चविष्ट आहे, अगदी ढाबा स्टाईल. तर recipe ला सुरुवात करूया. इथे मी एक छोटीशी मेथीची जुडी होती, ती स्वच्छ निवडून दोन तीन वेळा छान धुवून घेतलेली आहे इथे आणि आता ही बाजूला ठेवून द्यायची आहे. तर इथे एका मोठ्या वाडग्यामध्ये छोट्या वाटीने एक वाटी भरून तूर डाळ घेतलेली आहे आणि पाव वाटी मूग डाळ घेतलेली आहे. पित्ताचा त्रास होत असेल तर तुरीची डाळ जर जमत नसेल तर दोन्ही डाळी अर्ध्या अर्ध्या घ्यायच्या. मुगाची डाळ घातल्यामुळे डाळीला थोडासा दाटसरपणासुद्धा येतो आणि चवसुद्धा भारी लागते. स्वच्छ धुवून ही डाळ घेतलेली आहे आणि पंधरा वीस मिनिटांसाठी मी थोडीशी भिजत ठेवली होती. भिजत ठेवलेली ही डाळ आपल्याला कुकरच्या भांड्यामध्ये घालायची आहे. एक वाटी पाण्यामध्ये भिजत ठेवली होती, पुन्हा एकदा अर्धी वाटी पाणी घातलं, टोटल असं दीड वाटी पाणी घातलेलं आहे. यामध्ये मस्त असा मोठा पिकलेला लाल टोमॅटो कट करून घातलेला आहे. त्याचबरोबर एक मोठ्या आकाराचा कांदा होता तो अर्धा मी यामध्ये कट करून घातलेला आहे. एक तिखट हिरवी मिरची तुकडे करून घातलेली आहे आणि आपल्या डाळ मेथीला अगदी छान चव यावी, आपली डाळ रुचकर लागावी यासाठी चिंचेचे दोन तीन तुकडे टाकलेले आहेत. त्याचबरोबर इथे पाव चमचा इतकी हळद घालायची आहे. नंतर एक सपाट चमचा आपल्याला धने पावडर घालायची आहे. त्यानंतर आवडीनुसार यामध्ये लाल मिरची पावडर घालायची. कुठलाही मसाला घालायचा नाही, कांदा लसूण मसाला वगैरे घालायचा नाही, फक्त मिरची पावडर घालायची आहे आपल्या आवडीनुसार. मग यामध्ये मी पाव चमचा इतकं हिंग घातलेला आहे. शिजताना हिंग जरूर घालावा, छान स्वाद येतो याचा. त्यानंतर आपली डाळ उतू जाऊ नये आणि डाळ लवकर शिजावी यासाठी पळीभर इतकं तेल घातलेलं आहे. किटलीतली जी पळी असते तिने तेल घातलेलं आहे. सगळं एकदा छान मिक्स करून घेऊया आणि कुकरचं झाकण लावून ते चार ते पाच शिट्ट्या करून आपल्याला ही छान डाळ शिजवून घ्यायची आहे. तर माझा कुकर जुना आहे, मला पाच शिट्ट्या कराव्या लागतात. जर नवीन कुकर असेल किंवा लवकर डाळ शिजत असेल तर तुम्ही दोन ते तीन शिट्ट्या करून घेऊ शकता, म्हणजे आपल्या हिशोबाने करायचं आहे. त्यानंतर इथे स्वच्छ धुवून जी घेतलेली मेथी होती हिला आपल्याला चिरून घ्यायचं आहे. देठं जी आहेत ती छान बारीक बारीक चिरून घ्यायची आहे, म्हणजे ती लवकर छान शिजली जावीत. पानं थोडी ओबडधोबड चिरून घेतली तरी चालतात. तर आता ही सगळी मेथी मी इथे चिरून घेतलेली आहे. तोपर्यंत आपली इथे डाळ पण शिजून झालेली आहे, चांगल्या पाच सहा शिट्ट्या करून घेतलेल्या आहे. मस्त अगदी पेस्ट पण नाही झालेली आणि थोडी थोडी डाळसुद्धा दिसते. आता रवीने काय करणार आहे, मी ही डाळ घोटून घेणार आहे. डाळ मी चांगली घोटून घेत आहे. यामध्ये घातलेली कांदा, मिरची, टोमॅटो सगळं छान स्मॅश झालं पाहिजे. आणि आता रवीला थोडीशी डाळ लागलेली आहे, तर आपण हे थोडंसं पाण्याने काढून घेऊया. आणि इथे पाहू शकता डाळ छान घोटून झाली. यामध्ये मी पुन्हा एकदा छोटी वाटी पाणी घातलेलं आहे. पाणी आपल्या आवश्यकतेनुसार घालायचं आहे. डाळ आपल्याला किती पातळ किंवा किती दाटसर हवी आहे त्यानुसार आपल्याला इथे पाणी वाढवायचं आहे. आता गॅसवर मी एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये साधारण एक टेबलस्पून इतकं तेल घातलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की एक छोटा चमचा मोहरी, मोहरी फुलली की मग यामध्ये चा-, जिरं घालायचं आहे. त्याचबरोबर सुकी लाल मिरची, ताजी ताजी कढीपत्त्याची पानं आणि त्याचबरोबर भरपूर सारा ठेचून घेतलेला लसूण, सात आठ लसणाच्या पाकळ्या मस्त ठेचून घेतलेल्या, लसूण भरपूर घालायचा आणि थोड्या वेळासाठी आपल्याला हे परतून घ्यायचं. लसूण थोडासा परतून झाला की यामध्ये पुन्हा एकदा अर्धा कांदा जो ठेवला होता तो अर्धा कांदा आणि एक तिखट असलेली मिरची, अ, बारीक कट करून घेतलेलं ते घालून पुन्हा एकदा छान परतून घ्यायचं आहे, थोडंसं ब्राऊन होईपर्यंत. आता इथे पाहू शकता थोडंसं ब्राऊन झालेलं आहे. आता पुन्हा एकदा यामध्ये पाव चमचा इतकं मी हिंग घालत आहे. थोडंसं परतून घेऊन यामध्ये आपण जी मेथी चिरून घेतली होती ती मेथी घालायची आहे यावेळेस. आणि मेथी घालून झाल्यानंतर सुद्धा आपल्याला एक दोन मिनटं या फोडणीमध्ये ही मेथी छान परतून घ्यायची आहे. मेथी चांगली परतून झाली की कमी गॅसवर दोन तीन मिनिटांसाठी झाकण ठेवून तिचं अंगचं पाणी सुटेपर्यंत आपल्याला ही मेथी शिजून घ्यायची आहे. तर चवीपुरतं मीठ मी यामध्ये आत्ताच घालत आहे. मीठ घातल्यामुळे काय होईल, याची देठंसुद्धा सॉफ्ट होतील आणि मेथीसुद्धा लवकर शिजायला मदत होईल, याला पाणी सुटेल आणि या पाण्यामध्ये ही मेथी छान शिजली जाईल. त्यासाठी मी आधीच मीठ घातलेलं आहे. मिठाचा अंदाज कळत नसेल तर डाळ घातल्यानंतर तुम्ही मीठ घालू शकता. एक तीन चार मिनटं इतकी मी वाफेवर ही मेथी छान शिजून घेतलेली, हिचं अंगचं सुटलेलं पाणीसुद्धा आटलेलं आहे. आता यावेळेस आपल्याला घोटून घेतलेली डाळ यामध्ये घालायची आहे. आणि थोडीशी डाळ कुकरला राहिलेली असते कुकरमध्ये, तर त्यामध्ये सुद्धा अगदी थोडंसं वाटीभर पाणी घातलेलं आहे आणि हे पाणी हिसळून यामध्ये घालायचं. ही डाळ या फोडणीमध्ये छान मिक्स करून घ्यायची. आणि आता फक्त आपल्याला कमी गॅसवर याला एक उकळ येईपर्यंत वाट बघायची आहे. यानंतर आपल्याला जास्त शिजवायची नाही. अशा पद्धतीनं जर मेथी बनवली ना तर मेथीचा न-, डाळीमध्ये पुरेपूर स्वाद येतो, त्याचबरोबर, अ, मेथीचे गुणधर्मसुद्धा कमी होत नाही, त्याबरोबर चवसुद्धा अप्रतिम लागते, हिरवेपणासुद्धा टिकून राहतो. इथे पाहू शकता मेथी मस्त हिरवी हिरवी दिसत आहे, शिजलेलीसुद्धा आहे आणि चवसुद्धा अप्रतिम आहे. गरम गरम मऊ मऊ भाताबरोबर, फुलक्याबरोबर, चपातीबरोबर ही डाळ मेथी एन्जॉय करा. आणि recipe आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब जरूर करा.